नमस्कार मित्रांनो, ही वनस्पती ओळखली का? ही आहे कळलावी. सध्या सह्याद्रीच्या रांगेमध्ये अनेक झाडांना फुले पाने आलेले आहेत रंगीबेरंगी. त्यामध्ये प्रामुख्यानं ती म्हणजे कळलावी किंवा अग्निशिखासुद्धा म्हटलं जातं. सध्या आपण आदिवासी पाड्यांमध्ये जे लेखक असतात त्यांची जर पुस्तकं वाचली तर त्यामध्ये याचा उपयोग आपल्याला कळू शकतो. कळलावी म्हणजेच जी घरगुती बाळंतपण पूर्वी व्हायची आणि ज्या महिलेला, जी काय आपली भगिनी माता आहे, त्यांना जर प्रसूती वेदना जर होत नसतील वेळेत, तर याचा लेप, ह्या पानांचा लेप हा पोटावरती लावला जायचा आणि तिला त्या कळा चालू व्हायच्या, म्हणून हिचं नाव कळलावी पडले आहे. ही जैवविविधता आपण टिकवली पाहिजे आणि याची माहितीसुद्धा सर्वांनी घेतली पाहिजे.